नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही सर्वे? तुम्हा सर्वांचं स्वागत आहे पुन्हा माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही आलो आहोत गावी. आमचं गावी येण्याचं कारण म्हणजे श्री स्वामी समर्थ मठांचं वर्धापन सोहळा आहे, त्या संदर्भात आम्ही इथे आलो आहोत. तर आम्ही सकाळी बसमधून उतरलो, त्याच्यानंतर आम्ही छानपैकी कॉफी घेतली. कॉफी घेतल्यानंतर इथे क्रिशू बघा टाईमपास म्हणजे चिप्स खात होता. त्याच्यानंतर दादा आम्हाला घ्यायला आले होते बस स्टँडवरती. तर त्याच्यानंतर मग हा सुंदर असा मॉर्निंग व्ह्यू तुम्ही बघू शकता गावचा. गावी जाण्याचं एक वेगळीच मजा असते, पण सहजासहजी गावी जाता येत नाही, कामात सध्या खूप बिझी असतो, त्यामुळे खूप सुंदर असं वातावरण होतं. हिरवळ तर नाही म्हणता येईल, कारण उन्हाळा हा आहे, तर एवढं काहीही हि हिरवळ नाही आहे, पण खूप सुंदर वाटतं. आणि आम्ही इथे पोचलो आहोत आता घरी. तर इथे तुम्ही बघू शकता श्री स्वामींचं मठ. तर सर्वांनी श्री स्वामींचा आशीर्वाद घ्यावा.
नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही आलो आहोत गावी, कारण हे जे आहे हे आमचं स्वामींचं मठ आहे. तर जर तुम्ही माझा पहिला vlog बघितला असेल तर त्या vlogमध्ये म्हणजे एखाद्या vlogमध्ये मी स्वामींचं मठ आमचं दाखवलं होतं की बारा वर्ष आधी हे मंदिर जे आहे त्याची स्थापना केली होती. तर त्याचं उद्यापन आपण म्हणू शकतो कार्यक्रम आहे. तर हे आहे मठ. इथे छान झाड. Savi, say hi. Hi. Where? Krishu, come here. Krishu, go play. मातीत नाही खेळायचं, मातीत नाही खेळायचं. टू पासून काउंट कर, स्टार्टिंग पासून. वन. हम्म हम्म हम्म
टू थ्री three four four
four. हम्म
सिक्स.
हम्म रचवा. कलर सांगा, कलर.
टेमन टेमन
तेमन नाही रे बाळा, सेवन असं ते.
Seven
तिला विचारू सांगेल कलर.
eight.
ते म्हणतात मम्मा मी हे होणे
हम्म ते शब्द ना हा म्हणजे उच्चार तीन ला पी बोलायचं असं.
One, two, three, four, five, up, up,
P बोलायची P P four P four T three four तर पी फोर असं म्हणायची ते. म्हणजे ती तीनचा उच्चार दिला.
two, three, four, five, six, seven.
त्याचं यू पूर्ण सी वाला युटर्न आहे, त्यांनी दाखवलं नव्हतं का एकदा व्हिडिओ वरती?
तर थोडा रेस्ट केल्यानंतर आम्ही विचार केला की आपण जरासं फिरून यावं, म्हणून मी, शशांक आणि क्रिश्विक गाडीवरती जराशी फेरी मारत होतो. गावामध्ये बघत होतो काय आहे काय नाही आहे. पण उन्हाळा असल्यामुळे खूप जास्त ऊन आहे गावी. तर इथे तुम्ही बघू शकता सुंदर अशी कोकणातली घरं, त्याच्या मागे छान असे हिरवे हिरवे झाडी. एक मात्र आहे, उन्हाळा जरी असला तरी झाडांमुळे एवढं काही उन्हाळा वाटत नाही आपल्या गावी असल्यामुळे असताना, म्हणजे गरमी असं अस महसूस नाही होत. तर इथे बघू शकता सुंदर असा व्ह्यू गावचा. हा आहे नदीवरचा ब्रिज आणि ह्याच्या पलीकडे दुकान आहे. जर तुम्ही माझे पहिले व्हिडिओज बघितले असेल त्याच्यामध्ये मी शेअर केलेलं आहे की आमच्या गावामध्ये एकच दुकान आहे, जे हे नदी क्रॉस करून आम्हाला जावं लागतं. तर आम्ही तिथेच चाललो होतो काही खायला वगैरे घ्यायला. आणि हे तुम्ही बघू शकता नदी. ही नदी आत्ता दिसते एवढीशी, म्हणजे पाणी कमी आहे ह्याच्यामध्ये, पण पावसाळा जर तुम्ही बघाल तर ह्या ब्रिजला टच करून पाणी जातं. एवढा पाऊस असतो कोकणात आणि एवढं पाणी ओसरून जातं. तर त्यानंतर आम्ही आलो इथे घरी. घरी आल्यानंतर तुम्ही हे बघू शकता, हे आहे स्वामींचं मठ आणि अशा सुंदर प्रकारे त्यांची सजावट केली आहे. कारण आता आमचं बारावं वर्ष आहे वर्धापन सोहळ्याचं. तर हे जे आहे हे घराचं बॅकयार्ड आहे. बॅकयार्ड म्हण एक मोठं असं अंगण आहे. तर हे पूर्ण महाप्रसादासाठी रेडी केलेलं आहे. इथे सगळे गावकरी जमा होणार आहेत जेवणासाठी. तर इथे तुम्ही बघू शकता इथे छान सुंदर असं छोटंसं बेसिन आहे. बेसिन, त्याच्यानंतर पुढे असं खूप सारे खुर्च्या वगैरे, खुर्च्या आणि टेबल अरेंज केलेले आहेत जेवणासाठी. आणि इथे काही गाव गावच्या बायका जमा झाल्यात आणि ते शेणाने सारवत आहेत पूर्ण जमीन, त्याच्याने धूर मिट्टी उडू नये म्हणून त्याची काळजी घ्यायला पाहिजे. जेवणामध्ये काही घाण नाही जायला पाहिजे म्हणून हे तयारी केली जाते. पूर्ण जे शेण असतं त्याला सारवणं असं म्हणतात गावी, तर ते इथे सुंदर असं ह्या बायका सारवत होत्या. आणि हे तुम्ही बघू शकता की आमच्या घराच्या बाजूला पूर्ण जंगल आहे. जंगलामध्ये खूप छान छान सुंदर झाडं आणि इथे तुम्ही बघू शकता की मुली जे आहेत ते दिवे कलरमध्ये डुबवून त्याला सुकवत आहेत, कारण आमच्या इथे दुसऱ्या दिवशी पूर्ण मंदिराला दिव्यांनी सजावट केली जाते. त्याच्यानंतर इथे आम्ही, मी आणि क्रिशू दोघंच असं बसले होतो मठामध्ये.
का
बघू शकता इथे तो त्रास देतोय की चल घरात चल घरात करून, कारण तिला त्याला तिथे एक छोटासा भुंगा दिसलेला.
जा तू.